नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, मी इथे मुलीला ना स्कूलमधून घेण्यासाठी गेली होती. तर तिला आणल्याच्या नंतर येत ना इथे मला रस्त्यावर माठ दिसले आणि जो तुळशीमध्ये दिवा लावायचा जो असा कळस येत ना नारळासारखा तुम्हाला समोर दिसत असेल, तर हा पण मी बघितला म्हणून गाडी थांबवली. म्हटलं आता आपण घेऊयात. आणि खूप दिवसापासून मी म्हणजे तुळशीमध्ये दिवा लावला तो कसा भिजून जातो, वारं असतं, तर मग याच्यामध्ये जर ठेवलात ना तर भिजत नाही. तर म्हटलं आता घेऊयात आपण. तर मग मी थांबली आणि माठ पण नव्हता पाणी पिण्यासाठी, कारण आता खूपच ऊन पण लागत आहेत. आणि हे बघा, त्याचं तोंड थोडंसं मोठं होतं, म्हटलं मधून वारं जाईल म्हणजे हवा लागेल त्याला. तर मग त्या ताई ताईंनी घरी जाऊन परत दुसरा म्हणजे छोटी साईज आणली. तर माठ पण बघत आहेत, कारण की खूपच ऊन लागत आहे, दुपारी तर खूप ऊन लागतं. आणि माझ्याकडे माठ होता, पण मग मग म्हणजे दिवाळीच्या वेळेस, मागच्या दिवाळीच्या वेळेस आहेत ना, जेव्हा मी घर आवरायला गेली तेव्हा लँटर वरनं वरनं माझ्याकडे तो पडला खाली आणि फुटला. नाहीतर चार पाच वर्षाचा खूप छान माठ होता. आणि आता हे बघा, आता नवीन घ्यावा लागणार आहेत. तर मी इथे हे हे जे म्हणजे तुळशीत दिवा लावायचं जे छोटंसं जे हे आहेत ना, आता त्याला काय बोलतात मला माहीत नाही, पण मग छोटंसं जे भांडं आहेत ना, तर ते मी इथं घेतलं आहेत. खूप छान आहेत आणि त्याची किंमत आहे सत्तर रुपये, पण मग त्यांनी मला ते साठ रुपयाला दिलं आहेत. तर त्याला म्हटलं पण मी इतकं महाग, पण मग ते बोललेत आता हीच प्राईज आहे म्हणून, कारण त्याचा आकार त्याला द्यावा लागतो. आणि त्याच्यानंतर मी आता इथे माठ पण घेतला आहे.
अहो ती काळं होईल ना.
अगं ती होती तर
काय
त्याची बायको होती ना ती आपली
कोणाची त्याची बहिणी बाई
पोराला बाई.
काय नातू आहे का नाही?
नातू आहे ना, झोपेल तो.
हा ना, घेतो माझा. किती वर्षाचा आहे?
आता दीड वर्षाचा होता.
हा बरं आहे ना. काही नोकरी करते वाटतं.
कुठं घेते ती घ्या ना, ती कश काय बघ.
घ्यावा का ती मागं बसेल लाव धरून. ऐका ना, हा वापरायचा कसा हा?
आता रात्रभर करू.
हा
धुवून काढ.
काय काय लावायचं नाही का?
काहीच नाही लावायचं, काय लावू?
काय काय साबण बिबन काय नाही ना?
चांगलं धुवून काढायचं बस ग.
धुवून काढायचा आणि भरायचा.
आणि इकडे बघा, मी माझ्या बकऱ्यांसाठी येत ना, म्हणजे सुरुवातीला काय व्हायचं, अशा बाहेर थोड्या मोकळ्या सोडाव्या लागायच्या किंवा मग त्यांच्यासाठी चारा तोडून आणावा लागायचा, तर खूप त्रास व्हायचा. तर मग इथे मी ह्या ज्या बकऱ्यांचा जो बाजार आहेत ना, साईखेडचा बाजार, तर मी साईखेडच्या बाजारात गेली होती, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर तिकडनं अशा पद्धतीच्या मी इथे ज्यांच्या गव्हाणी आहेत त्या आणल्या आहेत. तर या गव्हाणीमध्ये बघा आता इकडे त्यांना मी चारा टाकला आहे, मक्का आहे, तर मकाची कुटी, गिन्नी गवत, तर त्याची कुटी मस्त खातात बकऱ्या माझ्या. तर त्यांना मी याच्यातच आता गव्हाणीमध्ये चारा टाकला आहे आणि त्याच्यामध्ये मी त्यांचं जे फीड आहेत, जे खाद्य आहेत ना, ते खाद्य पण त्यात मी टाकत आहेत. हे बघा सगळ्या बकऱ्या अगदी मस्त इथे खात आहेत. छोटे पिल्ले पण आहेत आणि नंतर मोठ्या ज्या माझ्या बकऱ्या आहेत ते पण इथे खात आहेत. आणि गव्हाणींचा असा फायदा होतो की चारा जो आहे ना तो वेस्ट होत नाही आणि मस्तपैकी म्हणजे बकऱ्यांचं पण पोट अगदी व्यवस्थित भरतं. आणि हे बघा मी आता इथे हे एका बकरीचं दूध काढत आहेत, कारण की दोन बकऱ्या आहेत माझ्याकडे आणि तीन छोटे पिल्लं आहेत, मग त्यांना दूध जास्त होतं. तर मग आता हे बकरीचं दूध मी काढत आहेत. हे बघा एका साईडचं दूध ना पूर्ण पिऊन घेतलं होतं बक छोट्या पिल्लाने आणि मग एका साईडचं मग आता काढत आहेत. मस्त गरम पाण्याने धुवून मी इथे आता बकरीचं दूध काढलं काढणार आहेत, कारण की बकरीचं दूध येत ना आम्ही म्हणजे मी आम्ही स्पेशली पित नाही किंवा चहा वगैरे नाही बनवत दुधाचा त्या, कारण की मला येत ना त्या दुधाचा वास बिलकुल सहन होत नाही, कारण की सवय नसल्यामुळे नाही आवडत ते. आणि इकडे जो मुक्त गोठा होता माझ्याकडे, तर याच्यामध्ये अशा मी इथं मोकळ्या सोडून दिल्या आहे सर्व बकऱ्या. त्यांचे तुम्ही बघितलं असेल सर्व मोकळ्याच आहेत, मस्तपैकी मोकळ्या खातात वगैरे. त्यांना वाटलं तर मी इथे माझ्याकडे पाण्याचा पाण्याची एक गव्हाण पण आहे, त्या गव्हाणीमध्ये मी इथं पाणी भरून ठेवलं आहे, तर त्यांना वाटलं तर पाणी पण पितात. त्या बाजूला आहे, त्या बाजूला जाऊन पाणी पितात पाठीमागच्या साईडला. तर आता बकरीचं दूध मी काढून घेते आणि नंतर मग त्यांना खायला पण टाकायचं आहे. म्हणजे मक्काची कुटी पण टाकली आहे, गिन्नी गवत आणि मक्काची कुटी. आणि नंतर पण त्यांना थोडेसे मका मी टाकून देणार आहेत, कारण की संध्याकाळच्या वेळी जायचं आहे मला. गावात प्रोग्राम आहेत, माझ्या मुलीचा डान्स आहेत, तर डान्ससाठी मला जायचं होतं. आता वाजले होते साडेपाच, तर लवकरच आवरून घेत आहेत मी हे सर्व कामे माझी. तर हे बघा इकडे त्या साईडला काय होत होतं की त्या एकामेकीला मारतात बकऱ्या, या छोट्या बकऱ्यांना मारतात, म्हणून त्या त्याला इकडे वेगळ्या साईडला टाक खायला टाकलं आहे आहे मी. आणि ते असं वेगळीकडे साईडला मस्त खाते. हे बघा.
मम्मी.
आणि आत्ता संध्याकाळचे सात वाजले आहेत आणि आमच्या गावामध्ये आज आहेत ना ते कालचे राहिलेले काही डान्स पण आहे शिवाजी महाराजांचे. आणि डान्सच्या नंतर इथे येणार होते वसंत हंकारे सर, त्यांचं मस्त असं आज व्याख्यान आहे. तर हे बघा, छोट्या छोट्या मुलींचे डान्स चालू होते, कारण की आज आहेत ना अगदी थोडेच डान्स आहे, कारण भरपूर डान्स घेतले आणि आज थोडे होते दहा ते बारा. तर आजच माझ्या मुलीचा पण डान्स होता, काल काय तिनं डान्स नाही केलेलात. आणि हे बघा, आता तिचा पण डान्स पुढे येईलच. तर छोट्या छोट्या मुली आहेत ना खूप छान मस्तपैकी नाचत होत्या. आणि थोड्या वेळाने वसंत हंकारे सर पण येणार आहेत, त्यांचं पण व्याख्यान आहे, खूप छान व्याख्यान आहे. कॉपीराईट येतो पण मी तुम्हाला थोडा थोडा ऐकवण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता समोर म्हणजे पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि हे बघा, खूप छान मस्त डान्स इथे मुलींना बसवले होते आणि खूप छान डान्स करत होत्या मुली. आणि आता ह्या ह्या डान्सनंतर बघा माझ्या मुलीचा डान्स आहे. तर मुलीचा डान्स तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
टाळ्या झाल्या पाहिजे तिच्या ह्या नृत्यासाठी. सन्माननीय वसंतरावजी हंकारे यांच्यासाठी जोरदार हात वर करून टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. सन्माननीय आध्यात्मिक वक्ते, युवा वक्ते, महाराष्ट्रालाच नव्हे जगभर आपल्या वाणीनं आई बापाचं महत्व समजावून सांगणारे, डोळ्याचं पाणी आसमानमध्ये खेचून ओढणारे सन्माननीय आजचे वक्ते सन्माननीय वसंतरावजी हंकारे अगदी बालगोपालांमध्ये रमून आजचा हा सोहळा या चेहडी बुद्रुक गावामध्ये आपल्या इथे सादर करतायत सन्माननीय वसंतरावजी हंकारे साहेब. जोरदार हात वरती करून टाळ्या झाल्या पाहिजे या वक्त्यासाठी. जोरदार टाळ्या. या बालभुवनासमेत हा जगभराचा संपन्न होतोय. सन्मान सन्माननीय वसंतरावजी हंकारे साहेब यांना त्रिवार मानाचा मुजरा आजच्या ह्या शिवजन्मोत्सव सोहळा समिती चेहडी बुद्रुक यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आणि इथे वसंत हंकारे सरांचं खूपच जल्लोषामध्ये इथे स्वागत झालं आहे आणि स्वागत केलं आहे स्पेशली ह्या राम, लक्ष्मण, सीता यांच्या मुलांच्या टीमनं. हनुमान आहेत, गणपती आहेत, राधाकृष्ण आहेत, शिवाजी महाराज आहेत. तर सर्वांनी इथे वसंत हंकारे सरांचं स्वागत केलं आहे आणि त्यांचं आज इथे व्याख्यान होणार आहेत. तर खरंच शिवजयंतीच्या निमित्ताने आमच्या गावाने, आमच्या गावातल्या जे पण मंडळाची मुले आहेत त्यांनी पाच दिवस लागोपाठ हे जे एकामागे एक प्रोग्राम जे ठेवलेत ना, तर खरंच खूप छान होते. आणि हे जे व्याख्यान पण आहेत ना, हे व्याख्यान पण खूप छान आहेत. तर व्याख्यानामध्ये काय आहे थोडं तुम्हाला ऐकवायचा प्रयत्न करणार आहेत मी आणि बाकीचं मग व्हॉइस ओव्हर पण करून सांगणार आहेत. तर आत्ता थोड्याच वेळाने सरांच्या व्याख्यानाला सुरुवात होईल. त्यापूर्वी इथे शिवाजी महाराजांची महाराजांचा इथे फुलांची माळा घालून त्यांची म्हणजे पूजा करत आहे शिवाजी महाराजांची. आणि नंतर इथे सरांचा पण सन्मान वगैरे करणार आहेत आणि नंतर मग इथे कार्यक्रम सुरू होणार आहेत.
आपल्या आसवांना परिपूर्ण करून खऱ्या अर्थानं जीवन जगण्याचं कौशल्य देणारे प्रत्येकाचे आईबाप म्हणजेच आमचे वसंतरावजी हंकारे साहेब. जास्त वेळ आपला बहुमान या बाल कलाकारांना त्यांनी सन्मानित केलेला आहे. सन्माननीय बंटी बंटी भाऊंना मी विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचं आहे आणि आपण सन्माननीय बंटी भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. सन्माननीय जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या महाराष्ट्र पोलीस अकादमीसाठी. क्या बात आहे. यानंतर सन्माननीय
आणि त्यानंतर आमच्या गावातील जे पण मुलं म्हणजे चांगल्या याच्यामध्ये परीक्षांमध्ये पास झाले आहेत किंवा चांगल्या पदावर गेले आहेत, तर त्या मुलांचे पण इथे स्वागत करत आहेत वसंत हंकारे सरांतर्फे.
तर हे बघा इथे आमच्याच एका गावच्या व्यक्तीनं वसंत हंकारे सरांची जी म्हणजे पिक्चर्स आहे ते पिक्चर इथे मस्त पानावर काढलं आहे हे बघा. आणि त्यांना ते भेटवस्तू म्हणून दिली आहेत, कारण की दोन तीन दिवसापासून म्हणजे याच्यापूर्वीच त्यांनी म्हणजे माहीत होतं की इथे सर येणार आहेत, म्हणून त्यांनी त्याची प्र त्यांची प्रतिमा इथे अशी कागदावर काढून त्यांना दिली आहेत. आणि हे बघा इथे एकदम सिंपल त्यांचं व्यक्तिमत्व आहे वसंत हंकारे सरांचं. अगदी असे ते खाली जमिनीवर बसून ह्या छोट्या छोट्या बालकलाकारांना त्यांनी मांडीवर घेतलं आहेत. आणि इथे स्टेजवर आमच्या गावातले जे पण प्रष्टी प्रतिष्ठित नगरसेवक, माजी नगरसेवक किंवा उपनगरसेवक जे पण आहेत गावातले प्रति प्रतिष्ठित व्यक्ती, तर त्यांचा सर्वांचा इथे शाल आणि एक ट्रॉफी देऊन सर्वांचा इथे सन्मान करण्यात आला होता. आणि आता थोड्याच वेळात वसंत हंकारे सरांचं इथे व्याख्यान पण चालू होणार आहेत.
नाही नाही, आता हो म्हणताय, नंतर दंगा, याला दिवस त्याला दिवस, ह्याच्या कानात सांग त्याच्या कानात सांग. मला प्रत्येक ठिकाणी माझी दहा मिनिटं ही जातात तुमच्यासाठी. कार्ट्यानो कधी सुधारणार? करणार आहे काय तसा? तू जरा मला वांड दिसतोयस, बसणार आहेस का नीट का हसणार आहेस? जर का कुठल्या पोरानं दंगा केला, जर का मी तुम्हाला परत सांगतो, मी काही शिक्षक नाही, आलं लक्षात? शाळेमध्ये नको तसं वागता तुम्ही, धांगड धिंगा घालता, पण शिक्षक तुम्हाला हात लावू शकत नाही. का? का त्या शिक्षकाला तुमच्या आई बापानं नियम घालून दिलाय महाराष्ट्र शासनानं, आमच्या नवसाच्या दिवट्याला अजिबात हात लावायचा नाही. हा काय?
आणि सुरुवातीला इथे वसंत हंकारे सरांनी ना सर्वांना शांत बसवलं. स्पेशली जी छोटे मुलं आहेत ना ते कसं व्याख्यान वगैरे चालू झालं तर मग खूप असं गोंधळ करतात किंवा रडतात किंवा मध्येच हसतात, तर सगळ्यांना गप्प बसवलं आणि त्यानंतर मग त्यांनी व्याख्यानाला सुरुवात केली. तर हे व्याख्यान जे आहेत ना तर ते होतं आजकालच्या मुली पळून जाऊन लग्न करतात त्यांच्यासाठी. तर कारण की मग त्या मुली काय करतात, आईवडिलांचा विचार न करता कोणासोबतही पळून जातात किंवा मग आईवडिलांना पोलीस स्टेशनला उभं करतात. तर असं करू नये, आपल्या आईवडिलांची किंमत करावी किंवा आईवडिलांनी सांगितलेलं तसं वागावं. तर यावरून त्यांनी आज मस्त असं व्याख्यान दिलं होतं शिवजयंतीच्या निमित्ताने. तर खरंच खूप छान व्याख्यान होतं. तुम्हाला पण थोडंसं ऐकवते, कारण की जास्त ऐकवायचं म्हटलं तर मग कॉपीराईट येऊन जातो. तर इकडे बघा आता थोडंफार तुम्हाला मी दाखवते इथे.
तर खरंच ह्या सरांचं जे व्याख्यान आहेत ना, खूप सुंदर होतं. म्हणजे अक्षरशः इथे पाहणारे जे पण प्रेक्षक आहेत ना, सर्व शांत होऊन ऐकत होते आणि रडत पण होते. मुली किंवा जे मुलींचे वडील ते सर्व रडत होते, कारण की खूप छान हृदयस्पर्शी असं व्याख्यान होतं. तर मला जे पण माझा व्हिडिओ बघत आहेत तर त्यांना मी सांगते की जरी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला हा संपूर्ण व्याख्यान ऐकायला भेटलं नसेल तर प्लीज यूट्यूबवर जाऊन त्यांचं व्याख्यान एकदा बघा किंवा तुमच्या एरियामध्ये त्यांचं व्याख्यान कुठे होणार असेल तर तुम्ही तिथे जाऊन बघा. खूप छान असं त्यांनी व्याख्यान सांगितलं होतं. आणि स्पेशली त्या ज्या पळून जाणाऱ्या मुली आहेत किंवा जे मुलं आईवडिलांची किंमत करत नाही, तर अशा मुला मुलींसाठी हे व्याख्यान होतं.
तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला पोरी, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला.
तर थोडक्यात म्हणजे आईबाप आपल्यासाठी काय असतात तर हे पटवून देण्याचा त्यांनी इथे म्हणजे खूप चांगल्या प्रमाणामध्ये
लग्नपत्रिका वाटायला तर सगळीकडे आनंदानं फिरत असते, पण रात्रीच्या अंधारात एकटंच रडत बसते, कारण लग्नपत्रिकेवरची तारीख तुझ्या बापाला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला तुझं पाखरू भर.
पटवून देण्याचा त्यांनी इथे एक व्याख्यानाद्वारे सगळ्यांना पटवून दिले आहेत. तर खूप छान होतं खरंच.
साडेबाराचा तांदूळ आहे, नटून तटून नवऱ्याबरोबर लग्नाच्या भोवल्यावरती उभे आहे, वाजंत्री वाजवत आहेत, मंगलाष्टका संपलेल्या आहेत, आनंदाला उधाण आलेला आहे.
माझ्या तरी मते त्यांनी हे जे कार्यक्रम एका गावामध्ये म्हणजे एका ठिकाणी जर केले असेल तर त्या ठिकाणचे शंभर मुलीमधून किंवा शंभर मुलांमधून दहा जरी मुलं सुधारले, दहा जरी मुलं चांगल्या चांगले वागले आपल्या आईवडिलांसाठी तरी त्यांचा त्यांचे भाषणाचं जे सार्थक आहेत ते होणार आहे.
प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या भोवल्यावरती येत आहे, आशीर्वाद देत आहे, भेटवस्तू देत आहे, तू नवऱ्याची ओळख प्रत्येकाला करून देत आहेस. आणि त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत आहेत बाप, ए बाप, आणि तिथं मात्र तुझा बाप हसत हसत फिरत आहे, जेवा रे जेवा, पोट भरून जेवा, पोट भरून जेवा, चला ए जेवणवाल्या, कोणी उपाशी जाता कामा नाही, प्रत्येक जण जेवण गेला पाहिजे.
कारण की
बघ तुझा बाप पैशाचा पुडका घेऊन फिरत असतो. ए पोरानं ताटात काय ठेवायचं नाही, चला दोन दोन लाडू, दोन दोन जिलेबी घरला घेऊन चला, चला चला चला, माझ्या लेकीचं लग्न आहे.
आजकालच्या युगामध्ये अशा व्याख्यानकाराची खरंच खूपच जास्त प्रमाणात गरज आहे. कारण की आजकाल प्रत्येक ठिकाणी असं खूप म्हणजे मुलांचे जे वळणं आहेत ना खूप बिघडत चालले आहेत.
पोरी आनंदाला उधाण आलेलं असतं बघ, बघता बघता तीन वाजतात बघ, ए जेवणाच्या पंक्ती सगळ्या संपतात, पाहुणे रावळे जिकडे तिकडे निघून जातात. ए ए लग्न मंडप सगळा मोकळा होतो आणि पोरी नवीन आयुष्याची नवीन स्वप्न आनंदाने जगण्यासाठी नवऱ्याचा हात धरून सासरी जाण्यासाठी जशी लग्नाच्या बहुल्यावरून तो खाली येतेस ना का पोरी, त्या लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा पोरी तुझ्यासाठी तुझी आई फोडते पोरी, तुझी आई फोडते, पळत पळत तुझ्या जवळ येते, तुला मिठी मारते, तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसत आणि म्हणते पोरी,
गावातले असो किंवा बाहेरचे असो, तर सर्व असे आईवडिलांची इज्जत न करणं, दारू पिणं किंवा आईवडिलांना शिवीगाळ करणं. मुली पण आता आजकालच्या मुली पण कशा वागत आहेत हे सांगायला वेगळं तुम्हाला काही नकोत. तर कोणासोबतही पळून जाणं किंवा आपल्या आईवडिलांना पळून गेल्यानंतर आपल्या आईवडिलांना पोलिसांसमोर उभं करणं, असं खूप जास्त प्रमाणात प्रत्येक भागामध्ये आजकाल झालं आहेत.
वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि आता आम्ही इथं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी, आमच्या समोरून निघून चाललीस की.
तर खरंच अशा व्याख्यानकारांची आपल्या देशामध्ये गरज आहेत, जेणेकरून थोड्याफार प्रमाणात तरी मुली मुलं सुधारतील, चांगले वागतील आणि आपल्या आईवडिलांची इज्जत करतील.
ए आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग. ए मम्मी मम्मी करत माझ्या मागे लागणार माझं लेकरू, माझं पाखरू आज मला घरात दिसायचं नाही की ग.
पूर्वीच्या काळी असं काहीही नव्हतं.
ए पोरी, तुझी आई रडत असते, तुझा बा ए तुझी आई रडत असते, तुझ्या मैत्रीण रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, तुझी आजी रडत असते, तुझी मावशी रडत असते, पण त्या लग्न मंडपामध्ये तुझा भाव ए तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो.
तर तो पूर्वीचे जो काळ आहे सोन्यासारखा तो आज पुन्हा येईल अशा व्याख्यानकाराच्या थ्रू. तर खरंच खूप चांगलं आहे, खूप चांगलं व्याख्यान त्यांनी बोललेलं.
ए पळत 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 तिथे येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडतो? ए हा बाप खोटा आहे का पोरीनो? या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरीनो? हा रडणारा बाप खोटा आहे का पोरीनो? ए पोरी सांग मला, सांग, हा बाप खोटा आहे का गे? ए, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का गे? या बापाला तुम्ही लाचार करणार का गे? या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार का गे? काय या बापाची चूक गे?
आणि कार्यक्रमाच्या शेवटला इथे सरांनी सर्व जे आमच्या गावे गावातील जे बाप आहेत त्यांना उभं केलं आणि त्यांच्या मुलींना सांगितलं की तुम्ही तुमच्या बापाला आलिंगन द्या. कारण की आपण बघा आपल्या आईजवळ जातो, आईच्या गळ्यात पडून रडतो, आईला आपले सुखदुःख सांगतो, पण बापाजवळ कोणी जात नाही. आणि बापाशी कोणी इतकं जवळीक म्हणजे सा जवळ बसून कोणी बोलत नाही. तर ह्या कार्यक्रमात थ्रू त्यांनी सांगितलं की जितके पण बाप आहेत ना, त्यांनी आपल्या मुलीला जवळ घेऊन प्रत्येक मुलीने आपल्या बापाला बोलायचं आहे की बाबा माझं चुकलं, मी तुमची मान खाली जाईल समाजात, असं कृत्य करणार नाही किंवा असं वागणार नाही. तर प्रत्येक मुलीला जवळ घेऊन जवळ घ्यायचं आणि प्रत्येक मुलगी जी आहे ती आपल्या वडिलांचे वडिलांच्या पाया पडत आहे इथे. तर हे बघा, कारण की आपण असं कोणाच्या इथे जा, कधी एका बापाच्या गळ्यात पडून मुलगी रडत नसते. तर का नसते? कारण की बाप पण आईसारखाच म्हणजे महत्त्वाचा असतो. बापा इतकं प्रेम मुलीवर कोणी करत नसतं. आणि त्यानंतर कार्यक्रम संपला. खूप छान कार्यक्रम होता, अगदी शांतमय वातावरण होतं. आणि त्यानंतर मग कार्यक्रम संपल्याच्या नंतर इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती कार्यक्रमाला की पूर्ण म्हणजे तो पूर्ण जे आमचा जो प्रभाग आहे तो पूर्ण असा भरून गेला होता. तर तुम्ही पण ह्या सरांचं कुठं व्याख्यान असेल तर नक्कीच ऐका, खूप छान सांगितलेलं होतं. आणि आत्ता अक्षरशः साडे अकरा झाले होते आणि मग आता आम्ही इथून घरी चाललो आहोत. तर तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ शूट करत आहेत की किती सर्व पब्लिक होती, सर्व बसलेले होते. तर ठीक आहेत, गुड नाईट.